नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे, वक्ता, सूत्रसंचालक आणि भाषण कौशल्य प्रशिक्षक. आज तुम्हाला मिळालेल्या 24 तासापैकी केवळ 4 ते 5 मिनिटे वेळ खर्च करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकासाठी फार महत्त्वाची आहे. पहा, बऱ्याच वेळा सोशल मीडियावरती आलेल्या अनेक गोष्टी या मनोरंजन म्हणून किंवा इन्फॉर्मेशन म्हणून आपण पाहतो आणि सरळ सोडून देतो. पण सोशल मीडियावरील काही पोस्ट, इन्फॉर्मेशन किंवा व्हिडिओ या तुमच्या आयुष्याला पूर्णपणे कलाटणी देणाऱ्या ठरू शकतात. यापैकीच एक असलेली ही एक व्हिडिओ. आता थेट मुद्द्याकडे वळूया. प्रत्येक वर्षी लाखो विद्यार्थी कॉलेजचे शिक्षण संपल्यानंतर किंवा चांगल्या टक्केवारीने डिग्रीचं शिक्षण घेतल्यानंतर बाहेर पडतात. यातील 5 ते 10% विद्यार्थी सोडले तर बाकीचे 90 ते 95% विद्यार्थी हे जॉबच्या शोधामध्ये असतात. शिक्षणाचा प्रवास हा थोड्याफार अडथळ्यांसह आपण पार करतो, इथपर्यंत सर्व काही ठीक असतं. पण नोकरीचा दरवाजा उघडायचा असेल तर मुलाखतीची चावी आपल्याकडे असावीच लागते. नोकरीची मुलाखत की ज्याला आपण इंग्लिशमध्ये job interview म्हणतो. इंटरव्ह्यूचा दिवस जवळ यायला लागला की अनेकांना भीती वाटते, छातीमध्ये धडधड होते, मुलाखतीत काय विचारतील या विचाराने गोंधळ उडतो, घाम फुटायला लागतो, हातपाय थरथरायला लागतात, सिलेक्शन होईल की नाही अशा अनेक प्रश्नांचं वादळ डोक्यामध्ये घोंगावत असतं. या सगळ्या गोंधळामध्ये ज्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला येतात ती उत्तरे माहीत असून देखील आपण ती देऊ शकत नाही. परिणामी चांगल्या कंपनीमध्ये, सरकारी नोकरीमध्ये किंवा चांगल्या क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी आपल्या हातातून निघून जाते. आपल्या शिवजन्मभूमी असलेल्या जुन्नर तालुक्यातील एक विद्यार्थी की ज्याने श्री शिवछत्रपती कॉलेज जुन्नर येथून BScचं शिक्षण पूर्ण केलं, पुण्यातील वाडिया कॉलेजमधून MSc पूर्ण केलं, त्यानंतर एक टेक्निकल कोर्स केला. सर्व शिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर त्याने 2 कंपन्यांमध्ये 2 job interview दिले. त्या दोन्ही इंटरव्ह्यूमध्ये त्याला अपयश आलं. तो हुशार असूनही confidence, attitude, trusted tonality, body language या गोष्टींच्या अभावाने त्याला त्या दोन्ही ठिकाणी नोकरी मिळवता आली नाही. ज्या क्षेत्राचं शिक्षण घेतलं त्या जॉब मिळत नाही म्हणून निराश झाला. त्याला आलेला अनुभव त्याने मला सांगितला. त्यावर त्याला काही प्रश्न विचारले. त्यातून असं लक्षात आलं की मुळात बेसिकमध्ये खूप प्रॉब्लेम आहे. त्यानंतर Dnyanamrut अकॅडमीमध्ये त्याच्या जॉब इंटरव्ह्यूची आम्ही रात्रीच्या 11:30 ते 12 वाजेपर्यंत तयारी घ्यायला लागलो. सातत्याने प्रॅक्टिस, प्रत्यक्षामध्ये इंटरव्ह्यू कसा होऊ शकतो त्याचे प्रॅक्टिकल डेमो, काही प्रश्नांच्या उत्तरांचे पाठांतर, इंग्लिश शब्दांचा प्रॉपर उच्चार, ऑफिसमध्ये एंट्री करत असताना कसं जायचं, कसं चालायचं, कसं बसायचं, हातवारे कसे असावेत, कसं बोलायचं, किती बोलायचं आणि विशेष म्हणजे बोलताना कुठे थांबायचं.
चेहऱ्यावरील एक्सप्रेशन्स कसे ठेवायचे इत्यादी सर्व छोट्या मोठ्या गोष्टींची तयारी करून घेतली. आणि शेवटी सांगताना आनंद होतो की या तयारीनंतर त्याने जो पहिलाच इंटरव्ह्यू दिला, त्या पहिल्या जॉब इंटरव्ह्यू मध्ये तो पुणे हिंजवडी येथील मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सिलेक्ट झाला. फ्रेशर असूनही 3.5 लाखांचं पॅकेज मिळालं. फ्रेशर असूनही 3.5 लाखांचं पॅकेज मिळालं, म्हणजे महिन्याला 29,000 रुपये पगाराची त्याला नोकरी मिळाली. आणि फायनली 1 जुलै 2024 रोजी जॉईनिंग लेटर हातात आलं आणि एका नव्या करिअरला सुरुवात झाली. यातूनच एका गोष्टीचा मी बारकाईने विचार केला की याच्यासारखे असे अनेक विद्यार्थी आहेत, तरुण तरुणी आहेत की जे job interview क्रॅक करू न शकल्याने त्यांचे चांगल्या कंपनीमध्ये किंवा सरकारी नोकरीसाठी आवश्यक असलेल्या पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा पास झाल्याच्या नंतर मुलाखतीमध्ये यश न आल्यानं सिलेक्शन होत नाही. परिणामी सरकारी नोकरी करण्याचं स्वप्न देखील अपूर्ण राहतं. आपल्या आजूबाजूला असलेल्या काही तरुण तरुणींना विचारा की त्यांनी प्रयत्न करूनही नोकरी का मिळाली नाही, तर त्यातील प्रमुख कारण हे जॉब इंटरव्ह्यू मध्ये आलेले अपयश हेच असेल. त्यामुळे आमच्या छोट्याशा प्रयत्नानं तरुणांना नोकरी मिळू शकत असेल, कौशल्य विकासातून त्यांना करिअरच्या नव्या वाटा सापडत असतील, तर याचा आम्हाला आनंद आहे. सर्वच माहिती ही एकाच व्हिडिओच्या माध्यमातून देता येत नाही, त्यामुळे प्रत्यक्ष भेटल्यावरती प्रशिक्षणामध्ये सर्व गोष्टी ह्या विस्तृतपणे शिकवल्या जातील. मराठी, हिंदी आणि इंग्लिश अशा तीनही भाषांमधून इंटरव्ह्यूचं ट्रेनिंग दिलं जातं. Dnyanamrut अकॅडमीच्या जुन्नर आणि भोसरी या दोन ठिकाणी शाखा आहेत, जिथे वय वर्ष 10 पासून पुढील कोणत्याही क्षेत्रातील व्यक्तीला भाषण, संभाषण, वक्तृत्व कौशल्य, सूत्रसंचालन कौशल्य, नेतृत्व विकास, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट यासाठी ट्रेनिंग दिलं जातं. ही माहिती तुम्हाला तुमच्या फायद्याची किंवा तुमच्या भावाच्या, मित्राच्या, मैत्रिणीच्या फायद्याची वाटत असेल तर त्यांना नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि dnyanamrut academy सोबत संपर्क साधण्यासाठी 7420854805 या मोबाईल नंबरवरती संपर्क करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आमची टीम उपलब्ध आहे. धन्यवाद.